नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. तसेच काही विशेष नियमांचे पालन करावे. या दिवशी निषिद्ध मानल्या जाणाऱ्या कार्याबद्दल जाणून घ्या. हिंदू धर्मात गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. गुढीपाडवा हा सण दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल प्रतिपदेला साजरा केला जातो. या सणाची महाराष्ट्रात मोठी धामधूम पाहायला मिळते. या दिवशी लोक घराची स्वच्छता करतात, नवीन पारंपरिक कपडे घालतात, पारंपरिक अन्न शिजवा आणि खा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रांगोळी काढा. महाराष्ट्रात हा सण नवीन वर्षाच्या सुरुवातीचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. भगवान विष्णू आणि ब्रह्माजींच्या पूजेची पद्धत. गुढीपाडव्याला भगवान विष्णूंसह ब्रह्मदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार जो कोणी या दिवशी देवाची पूजा करतो आणि काही नियमांचे पालन करतो त्याला वर्षभर देवाकडून सुख आणि उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. एवढेच नाही तर देवाची यथासांग पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये या दिवशी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे असे सांगितले आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. कधी आहे गुढीपाडवा? हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 वाजता सुरू होत आहे. ही तारीख दुसऱ्या दिवशी 30 मार्च रोजी दुपारी 12:49 वाजता संपेल. उदय तिथी हिंदू धर्मात वैध आहे, त्यामुळे 30 मार्च रोजी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाणार आहे. या दिवसापासून चैत्र नवरात्रालाही सुरुवात होत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावे? गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. प्रथम गणेशाची पूजा करावी. यानंतर विधीनुसार भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाची पूजा करावी. ओम ब्राह्मणे नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच दुर्गा मातेचे ध्यान करावे. पूजेपूर्वी पूजेनंतर संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडावे. कडुलिंबाच्या पानाची पावडर करून त्यात मीठ, हिंग, जिरे, काळी मिरी, सेलेरी आणि साखर घालून खावे. दुकानाच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला हरिद्राचे काही दाणे टाकावेत. गुढी नावाचा ध्वज या दिवशी फडकावा. गुढीपाडव्याच्या दिवशी काय करू नये? गुढीपाडव्याच्या दिवशी नखे कापू नयेत.
तसेच दाढी, मिशा आणि केस कापू नयेत. पूजा करताना चुका करू नयेत. दिवसा झोपू नये. या दिवशी मांसाहार आणि मद्य सेवन करू नये. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडव्याशी संबंधित या समजुती आहेत. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याचा दिवस विश्वाची निर्मिती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय आणखी एक समजूत आहे की या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय घुसखोरांचा युद्धात पराभव केला होता. असे म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टीचा अंत होतो आणि जीवनात सुखसमृद्धी येते. धन्यवाद.